पनवेलमधील टुडे ग्लोबल डेव्हलपर यांच्या उत्सव सिटी उपक्रमाअंतर्गत गृहप्रकल्पाला सुरुवात. याखेरीज बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. अभिनेत्री शिल्पा शेट्टी, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत पनवेल ग्रामीण भागातील 15 गरजू मुलींना शिक्षणासाठी प्रत्येकी 1 लाखांची शिष्यवृत्ती देण्यात आली. टुडे ग्लोबल डेव्हलपर यांनी पनवेलमध्ये 10 एकरवर 500 घरांचा गृहप्रकल्प उभारलाय. हे उभारत असताना सामाजिक जाणीवेचं भान ठेवत पनवेल ग्रामीण भागातील गरजू मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रत्येकी 1 लाखांची शिष्यवृत्ती देण्यात आली.
या प्रकल्पाच्या माध्यमातून आज ज्या पद्धतीनं आपल्या प्रकल्पाचं लॉन्चिंग तर केलं जातं आहे, पण त्याबरोबरीनं जसं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बेटी बचाव बेटी पढाव हा जो त्यांचा संकल्प आहे आणि त्याला जोड देण्याचं काम या ठिकाणी 15 मुलींना, या परिसरामधल्या 15 मुलींच्या शिक्षणासाठी मदत करण्याचा निर्धार करून व्यक्त केला जातोय, लॉन्च केला जातोय. त्याबद्दल मी यांचं टुडे ग्रुपचं विशेषत्वानं मनापासून अभिनंदन करतो.